कुरकुरीत, स्वादिष्ट, मजेदार आणि अजिबात तेलकट नसलेला पण तेवढाच हेल्दी असा चिवडा बरं का मित्रांनो. मला जरा नवलच वाटलं बरं का, याच्यात नव्वद टक्के लोकांना हा चिवडा बनवायचा कसा ह्याची कल्पनाच नाही आहे आणि यूट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये हा प्रथमच आपण चॅनलवरती अपलोड करत आहोत. इथे बघू शकतात नायलॉन पोहा म्हणून आपल्याला हे पॅकेट रेडीमेड मिळतं बरं का. असे अगदी पातळ असे हे पोहे असतात, नायलॉन पोहे. आपण हे पोहे चाळणीद्वारे आता आणलेले आहेत मार्केटमध्ये, ते चाळून घेणार आहोत बरं का, कारण यामध्ये हलकीशी काही घाण असेल तर ती निघेल, शक्यतो त्यामध्ये काही नसतं, पॅकेट्समध्ये ते व्यवस्थित पॅक केलेलं असतं, पण तरीसुद्धा आपण काळजी म्हणून खाण्याचा पदार्थ आहे तर आपण आपल्या परीने आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही बघू शकता अतिशय पातळ आणि अगदी कागदासारखे हे पोहे असतात बरं का. आता ह्या पोह्यांचा चिवडा बनवताना आपण काय काय गंमत करणार आहोत हे संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपण हे संपूर्ण पोहे चाळून घेतलेले आहेत, एका घमेल्यामध्ये काढून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता यामध्ये हलकीशी ती खाली पावडर अशी उरलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्याला एक चमचा आपण इथे साखर घेत आहोत बरं का मित्रांनो. त्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा पांढरं मीठ आणि अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. त्यात थोडंसं सायट्रिक ॲसिड घातलं आहे आणि एक चमचाभर आपण लाल तिखट घातलं आहे. याला मस्तपैकी मिक्सरला फिरून घेतलं आहे, त्याची छान फाईन पावडर अशी तयार करून घेतलेली आहे बरं का. हा अगदी चटपटा मसाला आपण चिवड्यासाठी तयार करून घेतलेला आहे. आणि इकडे गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण मीठ घातलं आहे बरं का मित्रांनो.
असा एक छोटासा सेटअप इथे तयार ठेवायचा. आपण चाळून घेतलेले पोहे एका घमेल्यामध्ये बाजूला ठेवले आहेत. इथे एक चाळणी ठेवलेली आहे आणि आपण फायनल प्रॉडक्ट कलेक्ट करण्यासाठी एक घमेलं तयार ठेवलेलं आहे बरं का मित्रांनो. इकडे मीठ गरम होतंय. आपलं मीठ गरम झाल्यानंतर
ह्या गरम करायला ठेवलेल्या मिठाला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे अगदी साधं मीठ आहे मित्रांनो, आपल्याकडे ते जाड खड्यांचं जे मीठ येतं त्याला तुम्ही पावडर करून सुद्धा वापरू शकतात. इथे आपण आता आपल्याकडे घेतलेले हे नायलॉन पोहे साधारणपणे आपण अर्धा किलोचं पाकिट इथे वापरत आहोत. अर्धा किलो पोहे आपण घेतलेले आहेत, ते इथे आपण रोस्ट करत आहोत. ह्या गरम मिठामध्ये ते मस्तपैकी भाजले जातील. आपल्याकडे फुटाणे किंवा डाळ्या ज्या पद्धतीने आपण फोडून घेतो, लाह्या करून घेतो, त्या पद्धतीने आपण ह्या मिठामध्ये हे पोहे भाजून घेणार आहोत. हा एक रोस्टिंगचा अगदी हेल्दी असा प्रकार आहे बरं का मित्रांनो. आपल्याला हे फ्राय करण्याची गरज नाही.
मित्रांनो हे
पोहे भाजताना, रोस्ट करताना मिठामध्येच आपण भाजलं पाहिजे, कारण तुम्ही जर डायरेक्ट याला कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये डायरेक्ट त्याला भाजण्याचा प्रयत्न केला तर ते तेवढे सॉफ्ट किंवा तेवढे व्यवस्थित ते होणार नाहीत, ते कडक होतील. आता मिठामध्ये भाजल्यामुळे त्याला दोन्ही तिन्ही चारी बाजूने त्याला मस्तपैकी हीट लागते आणि त्यामुळे तो अगदी असा मस्तपैकी फुलून पॉपअप होतो बरं का आणि मस्तपैकी नरम तयार होतो. आता आपला पहिला लॉट तयार झालेला आहे. मिठासकट आपण त्याला ह्या चाळणीमध्ये काढायचं आहे आणि त्याला चाळल्यामुळे खाली मीठ मीठ पडून जातं आणि वरती हे सगळे पोहे आपले मस्तपैकी रोस्ट झालेले आपल्याला मिळतात. ह्यातलं मात्र एक काळजी घ्यायची आहे की याच्यामध्ये मीठ अजिबात राहता कामा नये, सगळं मीठ खाली चाळणीतून चाळलं जाईल याची दक्षता घ्यायची आहे, कारण आपलं सगळा बॅलन्स ह्या पोह्यांचा, चिवड्यामधल्या मिठाचा सगळा बॅलन्स बिघडेल. त्यामुळे आपण सगळा संपूर्ण जास्तीत जास्त त्यातलं मीठ व्यवस्थित सगळं आपण चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार पद्धतीने हे रोस्ट झालेले आहेत. त्यांना हातात घेऊन आपण चुरगळून बघितलं तर अगदी लागलीच ते असे चुरगळल्यासारखे झालेले आहेत.
आता लगेचच
आपण पुढचा लॉट घालूया. एक दोन मुठा आपण त्यामध्ये पोहे घालायचे आहेत आणि हे चाळताना आपण तांदूळ चाळण्या चुरी, तांदळाची चुरी चाळण्याची जी चाळणी असते आपली, त्या चाळणीने आपण हे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यातनं पोहे खाली क-, पडता कामा नये. अगदीच तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही पुरण गाळण्याच्या चाळणीमधून जरी तुम्ही याला चाळून घेतलं तरीसुद्धा तुमचं काम होणार आहे.
आता ही आपली पोहे भाजण्याची किंवा मुरमुऱ्यांसारखी जी भट्टी आहे ती भट्टी आहे असं समजूया. हिला सुरुवातीला मीठ आपण हाय फ्लेमवरती एकदा व्यवस्थित गरम करायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण कृती ही मीडियम फ्लेमवरती ऑपरेट करायची आहे. पोहे टाकायचे, मध्यम आचेवरती आपण याला रोस्ट करायचं आहे. ते अगदी मस्तपैकी रोस्ट होतात आणि रोस्ट होताना त्याचा रंग आणि त्याचं टेक्स्चर बदलताना आपल्याला दिसतं. त्यावेळेस ते आपण अशा पद्धतीने चाळणीत काढायचे आहेत आणि त्याला मस्तपैकी चाळून घ्यायचं आहे. चाळताना मी पुन्हा एकदा व्यवस्थित सांगतो की मिठाचं अगदी त्याच्यातून निचरा झाला पाहिजे, चाळणीतून संपूर्ण मीठ निघून गेलं पाहिजे आणि मग आपण अशा पद्धतीने संपूर्ण पोहे हे अशा पद्धतीने रोस्ट करून घ्यायचे.
इथे आपण संपूर्ण या प्रक्रियेमधून अर्धा किलो पोहे अशा पद्धतीने रोस्ट करून घेतलेत. पोह्यांमध्ये बरेच प्रकार मी बघितलेत बरं का. त्यामध्ये भाजके पोहे असतात, मुरमुरे, मुरमुऱ्यांमध्ये सुद्धा दोन तीन प्रकार मला बघायला मिळाले आहेत. सॉल्टी असतात, साधे पोहे असतात, भडंग असतात. त्यानंतर पुढचा एक दगडी पोहे म्हणजे थोडासा जाडसर असा एक प्रकार मी पोह्यांमध्ये बघितलेला आहे. त्यानंतर आपण रेग्युलर कांदा पोहे खातो, तो एक मध्यम जाडीचा असा एक पोहा असतो. त्यानंतर आता आपण जे भाजून घेतले ते नायलॉन पोहे आहेत बरं का, म्हणजे ते भरपूर अगदी कागदासारखेच आहेत. त्यामुळे इतक्या प्रकारचे पोहे
आणि मग त्यापासून विविध प्रकारचे स्नॅक्स म्हणजे चिवड्यांचे प्रकार आपण बघतो बरं का मित्रांनो. आणि आज आपण जो चिवडा बनवतोय तो फक्त भाजून बनवणार आहोत, त्याला अतिशय कमी तेलामध्ये आपण हे करणार आहोत. आता आपण पुढे त्याच मिठामध्ये तुम्ही बघू शकता मिठाचा आपला रंग बदललेला आहे भाजता भाजता. आता आपण इथे मक्याचे फ्लेक्स, मका पोहे आपण यामध्ये भाजून घेत आहोत. तुम्ही बघू शकता अतिशय मजेदार पद्धतीने आपण हे मक्याचे पोहे सुद्धा भाजलेले आहेत. याला हलकासा
अर्धा मिनिटभर आपल्याला जास्त लागणार आहे कागदी पोह्यांपेक्षा, कारण त्याची थिकनेस थोडी जास्त असते त्यामुळे. पण तुम्ही बघू शकता अतिशय परफेक्ट आणि मजेदार पद्धतीने हे रोस्ट झालेले आहेत बरं का. तुम्ही तळलेल्या ह्या मक्याच्या पोह्यांपेक्षाही हा अगदी हेल्दी ऑप्शन नेहमीसाठी वापरायला घेऊ शकता.
तुम्ही बघू शकतात आपण हे भाजून घेतलेले अगदी मजेदार अशा पद्धतीने कुरकुरीत असे हे आपले मक्याचे पोहे भाजले गेलेले आहेत बरं का. अगदी गरमागरम हातात घेऊन तुम्हाला आम्ही दाखवत आहोत. हे आपण इथे साधारणपणे संपूर्ण चिवड्यासाठी शंभर ग्रॅम इतके पोहे आपण भाजून घेतलेले आहेत.
चला आता आपण चिवड्याच्या पुढच्या तयारीला लागूया. एका जाडबुडाच्या पसरटच्या पॅनमध्ये आपण एक पळीभर तेल घेतले आहे, त्यामध्ये बारीक हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे करून घातले आहेत बरं का मित्रांनो, आणि ते मस्तपैकी फ्राय करायला घातले आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये काही खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि मस्तपैकी ते हलकेसे फ्राय होत असतानाच त्यामध्ये आपण थोडेसे शेंगदाणे घालत आहोत. हे सगळ्या गोष्टी आपण छान अशा खरपूस परतून घ्यायच्या आहेत बरं का मित्रांनो. आता याचा क्रम आपण त्याच्या तेलामध्ये फ्राय होताना त्या किती वेळ टिकतील त्या हिशोबाने आपण घालत आहोत. त्यानंतर आता आपण थोडंसं तेल बाजूला करून धणे घालत आहोत बरं का, अख्खे धणे घालायचे आहेत आणि ते सुद्धा मस्तपैकी त्यामध्ये फ्राय होतील अशा पद्धतीने करायचं. त्यानंतर आपण जिरं घालायचं आहे. जिऱ्यानंतर आपण यामध्ये बडीशोप घालत आहोत बरं का मित्रांनो. ह्या सगळ्या जिन्नसांचा त्या चिवड्याला असा एक काही मजेदार फ्लेवर येणार आहे आणि तो सगळा फ्लेवरच तुम्हाला हा चिवडा खाण्यासाठी खूप मजबूर करणार आहे बरं का, आणि तो इतका टेस्टी आणि मजेदार चिवडा बनणार आहे. यामध्ये आता आपण ह्या स्टेजला भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे मित्रांनो, आणि ह्या कढीपत्ता अगदी मंद आचेवरती आपण ही सगळी प्रक्रिया करत आहोत. त्यानंतर यामध्ये आपण छोटी वाटी भरून डाळ्या घालायच्या आहेत बरं का मित्रांनो. हा एक मस्त प्रोटीनचा एक सोर्स आहे आणि एक मजेदार आपल्याला हेल्दी असा हा चिवड्याचा प्रकार बनवायचा आहे. त्यामुळे आता आपण हे सगळं मंद आचेवरती व्यवस्थित फ्राय करत आहोत. हे अशा पद्धतीने केल्यामुळे त्यातले जे कढीपत्ते आहेत ते हळूहळू अगदी कुरकुरीत होतात, आपल्याला ते ड्राय झाले पाहिजेत. तोपर्यंत आपण इकडे रोस्ट करून घेतलेल्या ह्या पोह्यांवरती आपण तो मिक्सरच्या भांड्याला जो चटपटीत आपला मसाला तयार करून घेतला आहे तो सगळा स्प्रिंकल करून ठेवायचा आहे. ती पूर्वतयारी झाली आणि ह्या फोडणीमध्ये फायनली आपण हळद घालायची आहे मित्रांनो. आणि ती हळदसुद्धा आपण शेवटी यासाठी घातली आहे की ती नाजूक असते आणि ती जळून नको जायला, म्हणून आपण तिला शेवटी घातलेलं आहे. आणि हा संपूर्ण तडका आता आपण ह्या भाजलेल्या पोह्यांवरती घालायचा आहे. ह्या घमेल्यामध्ये हा संपूर्ण तडका आपण मिक्स केलेला आहे आणि आता हा गरम गरम सगळा तडका आपण सरडाच्या मदतीने हलकासा मिक्स करायचा आहे. याला आपण जास्त ताकद लावून मिक्स करण्याची गरज नाही, जेवढं जमेल जेवढं शक्य असेल तेवढं अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मिक्स करायचा आहे, कालवायचा आहे. कारण त्यामध्ये रोस्ट करून घेतलेले कागदी पोहे हे मुळात खूप नाजूक आणि त्यानंतर आपण रोस्ट केल्यानंतर ते अतिशय कुरकुरीत आणि अगदी फ्रजाईल म्हणजे अगदी ठिसूळ असे बनतात बरं का. त्यामुळे त्याला हात लावताच ते तुटू शकतात. त्यामुळे जितक्या अलगद तुम्ही त्याला उचलून मिक्स करण्याचा प्रयत्न कराल तितका तुमचा तो चिवडा दिसायला अतिशय मजेदार असा बनणार आहे. आणि ही संपूर्ण हळद या पांढऱ्या पोह्यांवरती अशी मस्त रंग धरणार आहे ना, तुम्ही जितका वेळ त्याला कालवाल, तुम्ही बघू शकता आपण कालवता कालवता सगळी हळद पांढऱ्या शुभ्र आपल्या पोह्यांवरती अगदी मस्तपैकी विराजमान झालेली तुम्हाला दिसत आहे.
त्या हळदीचा रंग
आपल्याला डॉमिनेटिंग दिसत आहे, पण संपूर्ण आपण त्यामध्ये घातलेले मसाले अगदी त्या पोह्यांवरती कोट झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही गोल गोल हात फिरवायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्या कढीपत्त्याला मिरच्यांना लागलेला सगळा मसाला त्या पोह्यांवरती सगळा व्यवस्थित पसरला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही याचं कालवण करायचं आहे, मिक्स करायचं आहे याला व्यवस्थित. अगदी मला त्यावरती कॉशनरी टॅग लावावा असं वाटतोय की हँडल विथ केअर. तुम्ही बघू शकतात इथे अजिबात तेलाचा त्यामध्ये लवलेश नाही. आपण अर्थातच तेल त्यामध्ये अतिशय कमी वापरलं आहे, पळीभर तेलाचा त्यामध्ये आपण वापर केलेला आहे, त्यामुळे त्याची चिंता करण्याची गरज नाही. अतिशय हेल्दी ऑप्शन हा चिवडा म्हणून तुम्ही बघू शकता. आणि त्यातला एक विशेष पार्ट म्हणजे दीपालीने त्यासाठी जो ड्राय मसाला तयार केला आहे तो अतिशय परफेक्ट प्रमाणाचं बनवला आहे. त्यातलं साखरेचं आणि सायट्रिक ॲसिडचं प्रमाण हे इतकं मजेदार आहे की हा खट्टा मिठा असा अगदी चटपटीत चिवडा तयार झालेला आहे बरं का. अगदी सायट्रिक ॲसिडचे मोजून एकवीस दाणे तिने त्यामध्ये घातलेले आहेत.
तुमचा सुद्धा चिवडा
चिवडा असाच अफलातून आणि परफेक्ट बनावा यासाठी संपूर्ण साहित्याचं वजनी प्रमाणाचं पॅम्फलेट मी व्हिडिओच्या शेवटच्या फ्रेमला लावत आहे.
मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल
असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतातच, तुम्ही लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअरसुद्धा जरूर करा बरं का.
आशा करतो
आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडली असेल. भेटूया पुढच्या भागात अशाच इनोव्हेटिव्ह हेल्दी रेसिपीजसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care, happy Diwali.